मित्रांनो नमस्कार सर्वांचं, मी पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ स्वागत करतो. खूप दिवसानंतर आपण व्हिडिओ बनवतोय. व्हिडिओ बनवण्याचं मधले न कारण म्हणजे काही वैयक्तिक कारणं होती, वैयक्तिक कामं होती, त्यामुळं फारसा वेळ मिळत नव्हता मित्रांनो. परंतु आज गो गो पालूचं मैदान आहे आणि मैदानासाठी आपण आज जाणार आहोत. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, काय किती जोड्या येत आहेत, कुणाचे नंबर येत आहेत हे दाखवण्याचा मी एक प्रयत्न करेन मित्रांनो. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. चला.
आला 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 रामजी कांबळेंचा लाडका शिवा येतोय बघा. Thank you D J, thank you D J, thank you. चला हरमलेकरांचा वशा आला. छोटा वशा आणि मोठा वशा, दोन्ही वशा. उजवीकडे पण वशा आणि डावीकडे पण वशा. ज्या वशानं एक काळ कुरचुमच्या मान्यांचं नाव गाजवलं तो वशा आता हरमल्यांचं नाव गाजवायला येतोय. या जोडीचा ड्रायव्हर असणार आहे देवा गुरव.
हे वशा, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. आतला कमी पडतोय बघ, आतल्याला पुढे कर, जाऊ दे पुढे देवा, फिरू. आता घे बाहेरच्याला आत घे. येऊ दे. आरा रा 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 रा, आला बघा, आला बघा. वशा वशाची जोडी जबरदस्त, अतिशय जबरदस्त. उभे राहा. सगळी घरातलीच मंडळी आहेत.
राहू दे, राहू दे, नाही राहणार आई.
बाबाशेठ गाडे आपण पुढे या, सगळे मंडळी पुढे एकत्र या, सगळे मान्यवर. शशिकांत गाडे, बाबाशेठ गाडे, सूरज गाडे, संदीप दादा.